सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा स्टेप बाय स्टेप. त्याच्या अगोदर जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्याविषयीची थोडीशी माहिती पाहूयात, जेणेकरून तुम्ही पात्र आहेत की नाही त्याविषयी तुम्हाला माहिती समजून जाईल. तुम्ही bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवरती जाऊन देखील ॲडव्हर्टाइजमेंट पाहू शकतात. तर बघा मित्रांनो, ही जाहिरात कालच आलेली आहे. ऑलरेडी तुम्हाला याच्यावरती व्हिडिओ बनवून माहिती मी दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तीच सर्व माहिती पाहणार आहोत. तर बघा, क्लर्क हे पद भरलं जात आहे. आता मित्रांनो, परमनंट जॉब आहे. याच्यामध्ये पेमेंट जर बघितलं 29,200 ते 92,300 इतका पेमेंट आहे मित्रांनो तुम्हाला. प्लस याच्यामध्ये तुम्हाला सर्व भत्ते देखील गव्हर्नमेंटचे भेटणार आहेत. याचं मित्रांनो 29,200 हा बेसिक पेमेंट आहे, म्हणजेच तुम्हाला सर्व भत्ते वगैरे पकडून मित्रांनो हा 40-45 हजारपर्यंत स्टार्टिंग पेमेंटच जातो या पदासाठी. आणि क्लर्क पद आहे, लिपिक पद आहे मित्रांनो, गटकप्रमाणे या ठिकाणी हे पद आहे. टोटल मित्रांनो 56 वॅकेन्सी आहेत, त्याच्यापैकी 45 विद्यार्थी सिलेक्ट केले जाणार आहेत आणि बाकीचे मित्रांनो जवळपास 11 ते 14 कॅन्डिडेट जे आहेत त्या ठिकाणी वेटिंगवरती ठेवले जाणार आहेत. तर याच्यासाठी मित्रांनो एलिजिबिलिटी क्रायटेरिया सर्वात अगोदर पाहूयात आपण. तुम्ही मित्रांनो ओपन कॅटेगरीमधून असाल तर 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा तुम्हाला ठेवले. त्याचबरोबर कॅटेगरीचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं मित्रांनो तर युनिव्हर्सिटी डिग्री मागितलेली आहे कुठल्याही युनिव्हर्सिटीमधून तुमची, परंतु या ठिकाणी प्रेफरन्स मात्र लॉ डिग्री असणाऱ्या विद्यार्थ्यांना असणार आहे. लॉ विद्यार्थ्यांनी जर अप्लाय केलं तर त्यांच्यासाठी प्रेफरन्स असेल, मात्र तुमचं एनी डिग्रीवरती तुम्ही अप्लाय देखील करू शकतात. त्याच्यासोबत आता एक क्लर्कचं पद आहे. आपल्याला माहीत असेल कोर्टामध्ये मित्रांनो क्लर्कसाठी टायपिंगचं काम असतं सर्वात जास्त, तर त्याच्यासाठी मित्रांनो तुमचं टायपिंग झालेलं पाहिजे. एकच टायपिंग मागितलेलं आहे, फक्त इंग्लिश टायपिंग मागितलेलं आहे मित्रांनो. 40 WPM म्हणजेच वर्ड पर मिनिट तुमचं या ठिकाणी असेल किंवा त्यापेक्षा जास्त टायपिंग झालेलं असेल तरीही चालेल. मात्र मित्रांनो इंग्लिश टायपिंग तुमचं या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही गव्हर्नमेंट कमर्शियल सर्टिफिकेट घेतलेलं आहे, ज्याला आपण GCC म्हणतो, किंवा मित्रांनो तुमचं या ठिकाणी GCC TBC झालेलं आहे तरीही चालेल, किंवा ITI झालेला आहे इंग्लिश टायपिंगमधून तरीही तुम्ही अप्लाय करू शकतात. त्याच्यासोबत मात्र तुमचं कॉम्प्युटर सर्टिफिकेट देखील असणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये मित्रांनो बेसिक जसं की विंडोज, त्यानंतर MS Office, MS Word, Word Astra 7, त्यानंतर ओपन ऑफिस अशा पद्धतीचं तुमचं या ठिकाणी बेसिक कॉम्प्युटर तुम्हाला चालवता येणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जसं की पाहू शकता MSIT चालेल, किंवा मित्रांनो हे जेवढी या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे यापैकी कुठलाही एखादा कोर्स तुमचा झालेला आहे कॉम्प्युटरबद्दल तरीही तुम्ही अप्लाय करू शकतात. आता मित्रांनो याच्यासाठी तुम्ही महाराष्ट्रामधून असणं गरजेचं आहे, फक्त महाराष्ट्रामधले कॅन्डिडेट्स या पदांसाठी अप्लाय करू शकतात. त्याच्या अगोदर मित्रांनो तुमची शॉर्टलिस्ट देखील लावली जाणार आहे. तर याच्यामध्ये कशा बेसिसवरती शॉर्टलिस्ट लावली जाईल ते मात्र दिलेलं नाही, परंतु अल्पसूचीमध्ये तुमचं नाव आलं तरच तुम्हाला पुढची प्रोसेस देता येणार आहे. पुढची प्रोसेस म्हणजेच काय, तर तुमचं या ठिकाणी निवड प्रक्रिया जी असेल मित्रांनो ती लेखी परीक्षा आणि टायपिंग सर्टिफिकेट, त्याच्यावरनं टायपिंग टेस्ट देखील तुमची घेतली जाईल.
तर बघा, लेखी परीक्षा मित्रांनो, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की फक्त मराठी हा विषय मराठीमधून असेल, बाकी सर्व विषय मित्रांनो इंग्लिश लँग्वेजमध्ये तुम्हाला असणार आहेत. ज्यामध्ये मराठीमध्ये 10 प्रश्न 10 मार्काला असतील, इंग्लिशमध्ये 20 प्रश्न 20 मार्काला, जनरल नॉलेजचे 10 प्रश्न 10 मार्काला, जनरल इंटेलिजन्सचे 20 प्रश्न 20 मार्काला, अर्थमॅटिकचे 20 प्रश्न 20 मार्काला आणि कॉम्प्युटरचे 10 प्रश्न 10 मार्काला असे मिळून 90 मार्क्स 90 प्रश्नांचा तुमचा पेपर जो आहे तो घेतला जाईल. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 60 मिनिटाचा वेळ असेल. मिनिमम तुम्हाला 45 तरी कमीत कमी मार्क्स घ्यावे लागतील, हा पासिंग क्रायटेरिया तुमचा असेल. मग 45पेक्षा जास्तीत जास्त ज्यांना मार्क्स पडतील त्यांचं सिलेक्शन सोपं असेल. त्याच्यानंतर तुमची एक टेस्ट होईल, जी की मित्रांनो स्पीड टेस्ट असेल, कॉम्प्युटरवरती होईल. 10 मिनिटाच्या वेळेमध्ये तुम्हाला 400 शब्दांचा पॅसेज जो आहे तो टाईप करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मिनिमम 20 मार्क आहेत, त्यापैकी कमीत कमी तुम्हाला 10 मार्क्स तरी घेणं गरजेचं आहे. आणि वायवा वोस हे एका ठिकाणी तुमचं 40 मार्काचं मित्रांनो मॅक्सिमम या ठिकाणी घेतलं जाईल. तर ही तुमची सिलेक्शन प्रोसेस असणार आहे याच्यासाठी. आता मित्रांनो याच्यामध्ये बाकी डिटेल्स अजून दिलेले आहेत, ह्या जाहिरातीमध्ये तुम्ही वाचू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर आता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, तर बघा बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरती मित्रांनो इथे तुम्हाला अप्लाय ऑनलाईनचं बटन दिसेल किंवा त्याची लिंक डायरेक्टली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो आहे. अप्लाय ऑनलाईन करायच्या अगोदर तुम्हाला याची फीस मित्रांनो 200 रुपये असणारे रजिस्ट्रेशन फीस ती अगोदर तुम्हाला भरायची आहे. तर बघा इथं आल्यानंतर ही तुमच्यासमोर वेबसाईट ओपन होईल. इथं आल्यानंतर पहा इथं एक लिंक दिलेली आहे, पहा online sbi.com SBI कलेक्टची लिंक दिलेली आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर अशा पद्धतीने हा SBI कलेक्टचा प्लॅटफॉर्म ओपन होईल. इथं पाहू शकता high court of Bombay Nagpur civil lines Nagpur यांची या ठिकाणी ही रिक्रुटमेंट होते. पदाचं नाव ऑलरेडी इथं आलं आहे क्लर्क. इथं फक्त तुमचं first name, middle name, last name, तुमचा ॲड्रेस बरोबर सर्व माहिती टाकायची आहे. Pin code, mobile number, email ID, date of birth, तुमची आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन फी ऑलरेडी इथं 200 रुपये दिलेली आहे. इथं रिमार्क्समध्ये देखील तुम्ही टाकू शकतात पदाचं नाव, त्यासाठी तुम्ही पेमेंट करताय म्हणून. हे खालचं या ठिकाणी इंडिव्हिज्युअलवरती सिलेक्ट राहू द्या. इथं परत तुमचं नाव, date of birth, email ID, mobile number सर्व टाकायचं आहे आणि इथं I agree करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं कॅप्चा टाकून तुम्हाला हे नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर पहा व्हेरीफाय पेमेंट डिटेल्स येतील, कंप्लीट पेमेंट डिटेल्स करायचे आहेत आणि प्रिंट करायचे रिसिप्ट. तुमचं 200 रुपयाचं पेमेंट झालं की तुम्हाला एक पेमेंटचा ट्रान्झॅक्शनचा नंबर भेटेल. पहा कशा पद्धतीने नंबर भेटेल, पहा DUB अशा पद्धतीने नंबर असेल. पहा जवळपास या ठिकाणी 7 अंकी नंबर आहे पुढं DUBच्या. अशा पद्धतीचा हा नंबर तुम्हाला भेटल्यानंतर मग काय करायचं आहे, ही जी मित्रांनो या ठिकाणी वेबसाईट आहे इथं पहा तुम्हाला रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर अशा पद्धतीने हा रजिस्ट्रेशनचा फक्त एकच फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, जास्त मोठा फॉर्म नाही, फक्त हा एकच फॉर्म भरायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जो पेमेंट केलेला आहे 200 रुपयाचा तो ट्रान्झॅक्शन ID नाही, परंतु इथं SBI collect reference number म्हणून तुमच्या रिसिप्टवरती येईल, तो या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचा आहे, तरच तुमचं या ठिकाणी अर्ज ग्राह्य धरला जाईल. तो बराबर नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. कशा पद्धतीने नंबर आहे पहा, DUBने अशा पद्धतीने सुरुवात होते, पहा अशा पद्धतीचा हा नंबर आहे, तो नंबर टाकायचा आहे. तर बघा फॉर्म कसा भरायचा आहे, या ठिकाणी पोस्ट ऑलरेडी क्लर्क सिलेक्ट आहे, इथं काही करायची गरज नाही. इथं नेम टाकायचं तुमचं, फर्स्ट, मिडल आणि लास्ट नेम.
नाव बरोबर टाका, चुकू नका नाव, कारण की एका एका अक्षरावरनं मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सर्व एकदम व्यवस्थित डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे, स्ट्रिक्टली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते कोर्टामध्ये केलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला इथं बरोबर नाव टाकायचं आहे, जसं तुमच्या डॉक्युमेंट्सवरती नाव आहे तसंच टाकायचं आहे. फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. त्यानंतर पोस्टल ॲड्रेस, तुम्ही सध्या कुठं राहताय तो पोस्टल ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. आणि इथून तुम्ही ज्या ठिकाणी ॲड्रेस टाकाल डिस्ट्रिक्टचा तो ते डिस्ट्रिक्ट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. पिनकोड टाकायचा आहे. ईमेल ID टाकताना काय करायचं आहे, इथं तुम्हाला ॲट the रेटच्या अगोदरचं इथं टाकायचं आहे पहिल्या याच्यामध्ये, आणि इकडं मित्रांनो तुम्हाला @ जे पण असेल gmail.com असेल तर इथं gmail.com फक्त टाकायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्याचबरोबर तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, रिलिजन, कास्ट, कॅटेगरी या ठिकाणाहून सिलेक्ट करायचे आहे, डेट ऑफ बर्थ ही सिलेक्ट करायची आहे, मॅरिड अनमॅरिड इथून सिलेक्ट करायचं आहे, डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र तुम्हाला इथं एस ऑलरेडी आलेला आहे. त्यानंतर SSC seat number, दहावीचा नंबर तुम्हाला इथं टाकणं गरजेचं आहे, दहावीचा रोल नंबर. त्याच्यानंतर पाहता तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय झाले ते तुम्हाला सर्वात अगोदर सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणाहून तुम्ही दहावीपासून सिलेक्ट करू शकता. पहिल्यांदा SSC select करा. त्या SSCचे सर्व डिटेल्स व्यवस्थित तुमच्या मार्कशीटवरती जेवढे डिटेल्स व्यवस्थित आहेत ते सर्व व्यवस्थित तुम्हाला भरायचे आहेत, जेणेकरून मित्रांनो पुढं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येणार नाही. इथं स्ट्रीम, SSCची स्ट्रीम काय होती जर असेल तर इथं टाका, नाही तर इथं ब्लँक सोडून द्या. किंवा बोर्ड ऑफ युनिव्हर्सिटी, तुमच्या महाराष्ट्र स्टेट बोर्ड जे पण तुमच्या मार्कशीटवरती आहे ते बराबर इथं टाकायचं आहे. त्यानंतर इयर ऑफ पासिंग देखील बराबर सिलेक्ट करा. टोटल मार्क्स आणि out of total marks, total marks किती होते तुमचे आउट ऑफ समजा 600पैकी इथं तुम्ही किती मिळवले तर इथं तुम्हाला ऑप्टेन मार्क्समध्ये ते टाकायचे किती पडले ते. त्यानंतर SSC टाकलं की तुम्हाला ॲडवरती अजून एकदा क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही HSCचं सिलेक्ट करू शकता, म्हणजे 12वीचं ते झालं की ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, डिप्लोमा असेल तर डिप्लोमाचं टाका, जे सर्टिफिकेट आहे तेवढं तुम्ही टाकू शकतात. हे सर्व एज्युकेशन क्वालिफिकेशन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये कुठं वर्क करता का तर इथं येस नो करायचं आहे. तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का काय कुठला तर नो करून टाका, असेल तर टाकू शकता, अन्यथा नो करा. त्यानंतर या ठिकाणी टायपिंग शॉर्ट हँड क्वालिफिकेशन, ते म्हणतात की state particulars of typing short hand qualification Marathi and English. तर टायपिंगबद्दल तुमचं या ठिकाणी विचारलेलं आहे, तर टायपिंग तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर कॉम्प्युटर कोर्स तुमचा झालेला आहे का MSIT वगैरे, तर तुम्ही या ठिकाणी येस करून कोर्सचं नाव, सर्टिफिकेट इश्यू कुठून झालेला आहे, किती महिन्याचा कोर्स होता, किती मार्क्स आउट ऑफ पैकी किती पडले, ग्रेड कुठला आहे, डेट ऑफ पासिंग तुम्हाला टाकायचं आहे, हे पण भरणं गरजेचं आहे. त्यानंतर is there any criminal proceeding held किंवा पेंडिंग आहे का, तर इथं येस नो करायचं आहे. एनी फॅमिली मेंबर तुमचे कुठं ज्युडिशरीमध्ये वर्किंग करतात का न्यायालयामध्ये, तर येस नो करायचं आहे. त्यानंतर खाली पाहता name and address of two respectable persons who know the candidate, तुम्हाला ओळखणाऱ्या दोन व्यक्तींचे या ठिकाणी तुम्हाला रेफरन्स द्यायचे आहेत. मग याच्यामध्ये तुम्ही गावातले असतील, ग्रामसेवक कोण, सरपंच असतील किंवा शहरामध्ये नगरसेवक, खासदार, आमदार कोण असतील, परंतु हे या ठिकाणी असं टाकायचं आहे ज्यावेळेस तुमचं या ठिकाणी सिलेक्शन वगैरे होईल त्यावेळेस त्यांच्याकडून तुम्हाला सही वगैरे देखील ते कॅरेक्टर सर्टिफिकेट आहेत किंवा मित्रांनो त्याला आपण ज्या पद्धतीचं दोन सन्माननीय व्यक्तींचे जे चारित्र्य प्रमाणपत्र असतात ते तुम्हाला परत नंतर त्या व्यक्तींकडूनच भरून घ्यायचे आहेत. अशा व्यक्तींचे टाका जे ओळखतायत तुम्हाला. नातेवाईकांची शक्यतो टाकू नका, कारण की नातेवाईकांचं चालत नाही. जे ओळखणारे कोण असतील तुमचे रिस्पेक्टेबल पर्सन या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी टाकायचे. ज्यांना काय हुद्दा वगैरे आहे, मोठे व्यक्ती वगैरे आहेत, अशा व्यक्तींचं तुम्ही इथे टाकून घ्या. पहिल्यांदा त्यांचं नाव टाकायचं आहे, ते ऑक्युपेशन म्हणजे कुठली पोस्ट वगैरे त्यांच्याकडे आहे का, काय करतायत ते, त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचा ॲड्रेस टाकायचा. अशा पद्धतीने हे दोन व्यक्तींचं इथं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा फी डिटेल्स आहेत. आता जसं की तुम्ही पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला SBI कलेक्टवरनं तुम्हाला पहिल्यांदा फी कलेक्ट करायचे म्हणजे भरायचे. इथं सर्व डिटेल्स आलेले आहेत. इथं तुमचा फक्त रेफरन्स नंबर टाकायचा आहे. जो पण रेफरन्स नंबर तुम्हाला भेटलेला आहे DUBने सुरुवात होतो, अशा पद्धतीने हा रेफरन्स नंबर इथं टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. डेट कधी पेमेंट केलं ती डेट बरोबर रिसिप्टवरती आहे ती टाकायची. अमाऊंट ऑलरेडी 200 रुपये आलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर फोटो अटॅच करायचा आहे. फोटोमध्ये JPEG किंवा JPG format असेल तरी चालेल आणि सिग्नेचर देखील तुमची या ठिकाणी अटॅच करायची आहे. फोटो आणि साईज जी आहे मित्रांनो या ठिकाणी त्याची सिग्नेचरची साईज ती 40 KBपर्यंत या ठिकाणी असेल तर तुम्ही अपलोड करू शकतात. पासपोर्ट साईज फोटोग्राफ तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर बघा या ठिकाणी फोटो आणि सिग्नेचर अपलोड झाले की हा सिक्युरिटी कोड टाकायचा आहे. इथं तुम्हाला I agree करायचं आहे आणि तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला जो रजिस्ट्रेशन नंबर भेटेल तो घ्यायचा आहे आणि इथं प्रिंट ऑप्शन आहे पहा, प्रिंट ॲप्लिकेशनचं. इथं प्रिंट ॲप्लिकेशनवरती क्लिक करून तुमचा registration number, date of birth टाकून तुम्हाला ॲप्लिकेशन तुमचं प्रिंट करून घ्यायचं आहे आणि त्याची प्रिंटआउट करून त्याची काढून ठेवू शकतात किंवा तुम्ही कुठेही मेलवरती किंवा ड्राईव्हवरती सेव्ह करून ठेवू शकतात मोबाईलमध्ये तुमच्या. तर अशा पद्धतीने सोपा फॉर्म आहे या ठिकाणी भरण्यासाठी. अजून याबद्दल तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. त्याचबरोबर या व्हिडिओला नक्की लाईक करा व तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. आणि या ठिकाणी गाईडलाईन्स फॉर फिलिंग अप फॉर्मचे देखील त्यांनी दिलेले आहेत. इथं कॉन्टॅक्ट नंबर देखील आहेत, याच्यावरती देखील काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही विचारू शकतात. सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल, पाहू शकता या ठिकाणी. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.